महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा सौ ताड तसेच इतर महिला व त्यांच्यासोबत भाजप जिल्हा उपाध्यक्ष महादेव अप्पा आखाडे, सुरेश बाप्पा कवडे, वाशी तालुकाध्यक्ष राजगुरू कुकडे, विलास देशमुख, शिवाजी उंदरे, बाबूराव चव्हाण तसेच लाखनगावचे माजी सरपंच ताई सुरवसे, राजू पाटील, दिलीप पाटील यांच्या उपस्थितीत लाखनगाव येथील बचत गटाच्या महिलांनी सौ ताड मॅडमचे मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी पंतप्रधान मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी महादेव अप्पा आखाडे म्हणाले, उस्मानाबाद मतदारसंघातून महिला खासदार दिल्लीला पाठवून धाराशिव जिल्ह्याचा विकास करण्यासाठी अर्चनाताई यांना लाखो मतांच्या लीडने निवडून आणण्यासाठी घड्याळ चिन्हावर बटण दाबून निवडून आणावे व पुन्हा एकदा मोदी सरकार आणावे, यासाठी सर्वांनी घड्याळाला मतदान करावे अशा प्रकारचे आवाहन केले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे यांनीही मार्गदर्शन करून अर्चनाताईंना प्रचंड मताने निवडून आणण्याचे आवाहन केले. एकंदरीत महिला बचत गटाच्या महिलांनी अर्चनाताईंना खासदार करण्याचे मनावर घेतले असल्याचे दिसून आले.